नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला खूप सबस्क्रायबर वाढलेले आहेत बघा. तर तुम्ही व्हिडिओ आपला पूर्ण बघत जावा आणि नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करत जावा आणि व्हिडिओ लाईक करत जावा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर घटना खूप वाईट घडलेली आहे बघा आणि बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे बघा. कारण की प्रेम, लग्न ह्या गोष्टी देवाने आणि ह्या समाजात सर्वकडं करते तीच, पण त्याला बी काही मर्यादा आहेत. बहीण भावंडाचं प्रेम म्हणजे नि निव्वळ पाण्यासारखं प्रेम, म्हणजे एकमेकाची माया, एकमेकाविषयी आपुलकी, एका रक्ताचं असल्यामुळे दोघांमध्ये छान असं नातं असतं आणि त्याचा सण आपण रक्षाबंधन म्हणून साजरा करीत असतो. तर अशाच बहीण भावंडाच्या ही घटना आपण बघणार आहोत. तर कलियुगातला भाऊ म्हणजे राक्षसासारखा, किंवा त्याला नात्याची किंमत नाही, की त्याला नातं काय आहे त्याला माहिती नाही बहीण भावाचं, असा हा भाऊ आणि त्या भावाने काय केलं ते आपण या व्हिडिओतून बघूया. तर घटना पुणे जिल्ह्यातील आहे आणि भावाचं नाव आकाश, बहिणीचं नाव पूजा आणि हे दोघे सख्खे बहीण भावंड नव्हती, सख्या सख्खे चुलत भाऊ बहीण होते बघा. म्हणजे मोठ्या चुलत्यांचा आकाश होता आणि लहान चुलत्याचा लहान भावाचा पूजा जन्माला आलेली. दोघे शेजारी शेजारी भाऊ भाऊ राहत होते. त्या दोघांच्या भावांची ही लेकरं होती, दोन्ही एकाच वर्गात होती. पूजा आणि आकाश नववीत शिकत होती बघा. नववीत शिकत असताना त्याला आपण प्रेम हे ना ना नाव देणं चुकीचं आहे बघा. कारण जसं जसं मुलगा मोठा होतो, किशोर वयात येतो, तसं त्याच्या आतील भावना जाग्या होतात आणि त्या भावना ल लग्नापर्यंत पोचतात आणि लग्नानंतर त्याला खरी जीवनसंगिनी मिळते. पण ह्याचं असं झालं तर ती पूजा आहे का नाही खूप दिसायला सुंदर होती बघा आणि ती पूजा खूप दिसायला सुंदर असल्यामुळं ह्याला आकाशला ती पूजा आवडायला लागली. आकाशला पूजा आवडायला लागली आणि त्याला ते आकर्षण म्हणते त्याच्या वयात बघा. एखादी महिला किंवा एखादी मुलगी समोर दिसणे, त्याला आवडणे त्याच्या वयाचं ते त्याच्या नैसर्गिकरित्या होत असतं. पण त्याला ती नात्याची, त्यांना नातं पाय बघायला पाहिजे होतं की कोणतं नातं आहे.
आणि आवडायला लागल्यानंतर तो काय करायचा, शाळेतनं जाताना मैत्रिणी जायच्या, पूजा आणि तिची मैत्रीण ही, तर त्यांना सायकल आडवी घालायचा आणि क कधी चिठ्ठी पा द्यायचा. हे पूजाने बघितलं. एकदा चिठ्ठी दिल्यावर त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, मला तू खूप आवडते. आणि तिनं ती चिठ्ठी फाडून टाकली. ती नाही म्हणायची, ती म्हणायची माझा तू भाऊ आहेस. सकाळ जरी नसला तरी चुलत मावस भाऊ तो भाऊच असतो बघा, भावाच्या पलीकडं काहीच नाही. पण ह्याला काय त्या आंधळ्या आकर्षणाच्या पोटी तो प्रेमाचं नाव द्यायचा, पण ते प्रेम नव्हतं, ते अट्रॅक्शन होतं बघा फक्त. आणि त्याच्या आतील नैसर्गिकरित्या होणाऱ्या भावना निर्माण होत्या की त्या त्याला त्या पूजाकडे खेचत होत्या. आणि तो वाईट प्रवृत्तीचा मुलगा होता. पूजा अतिशय खूप हुशार होती बघा शाळेत आणि ती शाळा शिकत होती. दोघं जायची यायची असा तो महिना दोन महिना तिला त्रास देत होता. हिनं काय घरी भांडणं होतेली किंवा त्याला हानतेली म्हणून तिनं काय घरी हे विषय सांगितलं नाही, तपल्या बी घरी सांगितलं नाही. तिच्या चुलत्याला काका म्हणायचे, काका काकीला पण तिनं हा विषय अजिबात सांगितलेला नव्हता. मग एक दिवस काय झालं, तिची आई शेतात काम करत होती, भुईमुग खुरपत होत्या तिच्या आईसोबत बायका. आणि तिला पाच वाजता तिनं आईनं सकाळी जाता सांगितलं तू पाच वाजता गवत न्यायला ये. तर ती साडेचारला शाळेतून घरी आली. आल्यानंतर तिनं कपडे बदलली आणि घरवटं झाडलं, धुणं काढलं वाळलेलं आणि गेली आईकडे. पावणे पाचच्या आसपास चालत चालली शेतात. आणि हिच्या काकाचं, हिच्या चुलत्याचं शेत आणि हिचं शेत शेजारी शेजारी, घरं बी शेजारी शेजारी होती. चालल्यावर बांधावून चालत असताना ती एकर दोन एकर अंतर गेलं की अचानक तिच्या पुढं हा आकाश आला. त्याच्या हातात इळा आणि गिनीगोलाचं गिनीगोल न्यायला आला होता, दावं होतं. त्याने ते खाली ठेवलं आणि तिला म्हणला, मी तुझ्यावर प्रेम करतो, तू माझ्या प्रेम करते का नाही आणि तू माझ्यासोबत लग्न करशील का नाही. हे ऐकल्यावर पूजा म्हणाली, तुला किती वेळा सांगायचं झालंय आणि सोड माझा रस्ता, म्हणजे मला आईकडे जायचंय, ती मला सांगते का नाही. आणि त्याने गुडघ्यावर बसला बघा आणि तिला गुलाबाचं फुल दिलं आणि म्हणलं I love you. हे बोलल्यानंतर तिनं ते फुल घेतलं आणि पायाखाली तुडवलं. तो उभा राहिला रागात. तिनं त्याला चाप दिसणी चापट लावली बघा पूजाने. म्हणजे अक्कल आहे का तुला माकडा, मी तुला राखी बांधली ह्याच हातात, तुला आंघोळ घालती ओवळती म्हणली मी जर दिवाळीला माझ्या भावासोबत तुला बी तुला लाज कशी वाटत नाही म्हणली, थांब तुझं म्हणली म्हणली तुझं पप्पाला आणि काकांनाच नाव सांगते म्हणली, तुला अक्कल नाही आपल्या बहीण भावाच्या नात्याला म्हणली काळीमा फसतोय, आता वय आहे का म्हणली तुझं हे प्रेम करायचं आणि चिट्ट्या पाठवायचं म्हणजे नववी ते काका किती राब राब शेतात राबतात म्हणली, तू त्यांचं स्वप्न पूर्ण करायला पाहिजे, तो शिकायला पाहिजे, खूप मोठा माणूस बनायला पाहिजे. तर म्हणली तू नववीत आहे आणि एवढ्याशा कमी वयात म्हणली तुला ही बुद्धी सुचती कुठून, म्हणली तुझ्या बिघडलेल्या दोस्तापासून तू म्हणली लांब राहा. तुला एकदा सांगते म्हणली, पुन्हा मी सांगायची नाही. आता म्हणली मी घरी नाव सांगणार आहे संध्याकाळी. घरचं नाव काढलं की ह्याच्या अंगात ह्याच्या डोक्यात मुंग्याच आल्या किंवा ह्याला वाटलं आता आपलं भांडं फुटणार आहे. आणि भांडं जर फुटलं तर पप्पा आणि काका म्हणजे ही जा पूजाचं वडील आणि त्याचा पप्पाला तो पप्पा म्हणायचा, तो आपल्याला कुत्र्यासारखं मारतेली. ह्याच्या अंगावर आला भीती. आणि त्याने काय केलं, तिथं इळा आणला होता का गिनीगोलला, गिनीगोल कापाच्या निमित्ताने आलेला करवत इळा असतो बघा शेतकऱ्याकडे, त्या करवत इळ्याने त्या पुरीच्या अंगावर खचा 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 वार केलं बघा. पोटावर दोन चार, छातीवर दोन चार, नरड्यावर दोन वार केला, असं सगळं मिळून नऊ वार केलं. आणि ती पोरगी खाली पडली, तडफडायला लागली, रक्त भंबाळ झालं बघा सगळं. आणि हा तिथून पळाला आणि ऊसाच्या शेतात जाऊन लपला. लपल्यानंतर झाली बायांची पाचची सुट्टी बघा. आणि म्हणली बाया पूजाला सांगितलं, तिची आई म्हणली गावताला ये, पण पोरगी काय आलेली दिसत नाही, म्हणली घरीच नादी लागली काही कामाच्या. म्हणून त्या बाया त्या बांधाने वर आल्या तर बघते तर ती पूजा तडफडती बघा. जीव काय सुखाने जात नाही, जीव हा खूप मौल्यवान आहे बघा. जीव काय जरी त्यांनी वार केलं तर जीव काय लगेच पाच मिनिटात जाणारा नव्हता. तडफडाय बघितलं की त्या बायांनी बाटलीतलं पाणी पाजलं, आई वरडायला लागली मोठ्याने त्या पूजाला त्या अवस्थेत बघून. तोपर्यंत पूजाने लगेच जीव त्या आईच्याच मांडीव सोडला बघा. आणि खूप वेद वेदनादायी टाहो त्याच्या तिच्या आईने सोडला बघा, फोडला म्हणजे रडायला लागली खूप. आणि शब्दात सांगता येत नाही इतकी वाईट परिस्थिती त्या पूजाची त्या आकाशने केली. ह्यांना तर कुणाला काय माहिती नव्हतं, माहिती नव्हतं. लगेच मग पोलिस बोलवण्यात आली. संध्याकाळच्या पाच वाजले होते त्या टायमाला तिचा जीव गेला, पाच वाजून सव्वा पाचच्या आसपास. आणि पोलिसांनी पंचनामा केला, बॉडी ताब्यात घेतली, बॉडी नेली. तिथलं पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न केला तर तिथं इळा ती रक्ताने माखलेला आणि ते दावं सापडलं. पोलिसांनी खूप विचारपूस केली की कोण आलं तर वैरणीला काय, पण त्यांना काय कळलं ना की कोण सांग. ही पूजेचा आई वडील बी आणि तिचे चुलतं चुलते म्हणायचे कोणाष्ट कोणी मारली, कोणाष्ट कोणी मारली. आणि मग बॉडी नेली, तो दिवस गेला त्यांचा दुःखात. आणि खूप चांगल्या मुलीचा जीव ह्या नराधमाने, ह्या पोराने आपल्या वासनेच्या भरात बघा घेतला. नंतर पोलिसांनी त्याला कसा पकडला ते तुम्हाला सांगते. मग दुसऱ्या दिवशी पोलिस आली घरी आणि विचारपूस सगळ्यांची केली. सगळ्यांना कुणालाच काय माहिती नव्हतं. सगळी म्हणायची काय माहिती कसं मेली, काय कसं काय झालं माहितीच नाही, ह्या घटनेचं कुणालाच माहिती नव्हतं, फक्त सगळी रडत होती. तर त्या दुसऱ्या दिवशी सकाळनं त्या पूजाचं मृतदेह घरच्यांच्या ताब्यात दिला आणि तिचा अंत्यसंस्कार करण्यात आलं. खूप वेदनादायी त्या घरच्यांनी आरडाओरडा केला बघा. आज चौदा वर्षाची मुलगी जीवानिशी गेली. मग पोलीस खूप हुशार असते ती बघा. त्यांनी काय केलं, तिचे कोण मैत्रिणी त्या ही तिच्या घरच्यांकडून विचारून घेतल्या. मग तिची एक खूप जवळची मैत्रीण होती बघा, आणि मग अंजली नाव होतं तिच्या मैत्रिणीचं. मग महिला पोलीस साधी साडी घालून त्या अंजलीकडे गेल्या गेल्या आणि विचारलं काय झालं कसं झालं, तर ती लागली बिहायला. ती म्हणली भिवू नको, तुला काय करत नाही, तुझ्या घरच्यांना काय होऊन देत नाही आम्ही, फक्त खरं खरं काय ते सांग, म्हणजे आरोपी आम्हाला सापडन. सापडन म्हणल्यावर त्या अंजलीनं सांगितलं बा की दोन महिन्यापासून आकाश तिचा सक्का चुलत भाऊ तिला त्रास देत होता. आम्ही शाळे शाळेतनं जाता येता सायकल आमच्या आडवी घालायचा आणि त्या पूजाला खुणवायचा, इशारे करायचा, हसायचा आणि निघून जायचा, चिठ्ठ्या द्यायचा. आणि त्या चिठ्ठीत असं लिहिलेलं होतं की तू मी तुझ्यावर प्रेम करतो, तू माझ्याशी लग्न करशील का, आणि तू जर माझ्याशी लग्न नाही केलं तर मी तुझा जीव घेईन आणि माझाही जीव देईन, असं त्या पोलिसांना कळालं बघा अंजलीकडून. नंतर पोलीस आले आकाशच्या घरी. तर पोलिसांना ही कळलं की आकाश तिला मानसिक त्रास देत होता आणि मारण्याची, जीवे मारण्याची धमकी देत होता. पोलीस आकाशच्या घरी आल्यानंतर त्यांनी विचारलं आकाश कुठे, तर ती म्हणली दोन दिवस झाले घटना झाल्यापासून मामाच्या घरी गेलाय बघा. मामाच्या घरी गेलता, तिथं गेली पोलीस आणि त्याला उचलला. उचलला की असा घातला टायरमध्ये हाणला का नाही, काठी तुटस तो हाणला की ला झाला कबूल. झाला कबूल म्हणला, वरडायला लागला, रडायला लागला, मला मला हाण नका, मी सगळं खरं खरं सांगतो म्हणला. मी आणि पूजा दोघं एकाच वर्गात शिकत होतो, ती माझी बहीण होती, पण मला खूप ती आवडायची. आणि मी शाळेत वर्गात बी तिच्याकडे बघायचो, येता जाता बी तिला बघायचो, घरी आल्या बी बघायचो, आणि ती माझ्या प्रेमाला नाही म्हणत होती. आणि त्याच्यामुळं म्हणला मला राग आल्यामुळं मी तिचा जीव घेतला. त्यांनी दिली खरी कबुली, कसा कसा जवळ येळ्याने मारलेलंही. आणि त्याच्यावरनं पोलिसांनी त्याला पकडला आणि जेलमध्ये नेला बघा. बाल सुधारगृहामध्ये अस अठरा वर्षापर्यंतच्या मुलांना टाकतात, तिथं त्याला टाकला. अठरा त्याला काय सजा लागल ती लागल. पण मला एक सांगायचं आहे, ह्याला नातं कळलं नाही बहीण भावाचं, आणि ह्याच्या वासनेच्या भरात प्रेम म्हणता येत नाही. प्रेम ह्या तर प्रेम ह्या शब्दाला बघा त्यांनी काळीमा फसलेले आणि त्याला तर लागलीच सजा, पण त्याच्या ह्या हुडपणाच्यात किंवा कमी वयात अक्कल नसते त्याच्या नादात एका चांगल्या अशा मुलीचा जीव गेला बघा. आणि त्या आईवडिलांची त्या मुलीची काय चूक होती हो.
आणि पूजाचं बी एक चुकलं, तिनं लवकरच जेव्हा ह्या गोष्टीला सुरुवात झाली त्या टायमाला तिनं आईवडिलांच्या स्वतःच्या कानी घालायचं असतं की असा असा तो त्रास देतोय. मुली ना त्यासाठी झाकून ठेवते आणि त्यांच्याच अंगावर ही असल्या गोष्टी येते त्या. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.